नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर तुमच्या मागं आडापिडा, साडेसाती, लक्ष्मी बांधण हा प्रकार केला असेल, चेडा सोडणं म्हणा, भूत बांधा, करणी बांधा, कुठलाही प्रकार तुम्हाला जाणून घ्यायचा असेल, जर तुमच्या मागं आडापिडा लागलेली असेल, कुणी लावली असेल, जर तुम्हाला कौल लावून बघायचा असेल किंवा देवाला प्रसाद लावून बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे. सर्वात प्रथम आटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा विनाकारण कुणीही मला त्रास देऊ नका. बोलण्यासाठी मी पैसे घेत नाही. जर देवाला प्रसाद लावून बघायचा असेल किंवा देवाला कौल लावून बघायचा असेल, तुमच्या अडचणी देवाला सांगून बघायचं असेल आणि कौल घेऊन बघायचं असेल तरच दोनशे एकावन्न रुपये मी चार्ज करतो. काही जणांना खूप मोठा गैरसमज होतो की दादा फक्त बोलण्यासाठी दोनशे एकावन्न रुपये चार्ज करतात. हे आरोप खोटा आहे. मी बोलण्यासाठी कुठल्याही प्रकारची रक्कम मोजत नाही. देवाला कौल लावण्यासाठीच मी रक्कम दोनशे एकावन्न रुपये मोजतो, हे मात्र लक्षात ठेवा. मग तुमच्या बाऱ्याविषयी समस्या असो, चेड्या गोट्यांविषयी समस्या असो, लक्ष्मी बांधणविषयी शंका असो, बिझनेसविषयी, धंद्या पाण्याविषयी शंका असो, कुठलीही शंका जर तुम्हाला बघायची असेल, काय आडापिडा, करणे बांधा, भूत बांधा ह्या प्रकार तुम्हाला लावला असेल बघण्यासाठी मी दोनशे एकावन्न रुपये घेतो. फोनवर बोलण्यासाठी मी दोनशे एकावन्न रुपये घेत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, काय जणांना खूप मोठा गैरसमज होतो की दादा दोनशे एकावन्न रुपये घेऊन बोलतात, मग नंतर कौलचे दोनशे एकावन्न रुपये एक्स्ट्रा घेतात. तसं काही नाही. असे मला कितीही तुम्ही प्रूफ दाखवा, म्हणेल तेवढे मी चॅलेंज तुम्हाला देतो. मी बोलण्यासाठी कुठलाही शुल्क चार्ज करत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. जर कोणाला कौल घेऊन बघायचा असेल किंवा चेडा हवा असेल, कोणाला वेगवेगळ्या प्रकारचे भूत बांधा, करणे बांधा, वेगवेगळ्या प्रकारचे बांधा असते ते बघण्यासाठी, निवारण करण्यासाठी, वारची समस्या बघण्यासाठी, भूतांची समस्या, वेगवेगळ्या प्रकारची समस्या बघण्यासाठी, देवाला कौल लावण्यासाठी, देवाला प्रसाद लावण्यासाठीच मी दोनशे एकावन्न रुपये घेतो, हे मात्र लक्षात ठेवा. चेडा गोटा असो मित्रांनो, देवीचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, अशी गुपित माहिती देणारं व सत्यावर माहिती देणारं, सत्यावर सांगणारं, खऱ्यावर सांगणारं हे चॅनल मात्र शोध अस्तित्वाचं हे चॅनल असतं, हे मात्र लक्षात ठेवा. तुम्ही कुठल्याही यूट्यूब चॅनलवर सर्च करून बघितलं जर अशाही माहित्या कुणीही दिल्या नाहीत, तशी माहिती देणारं सर्च वाढ वडीलधाऱ्या माणसांकडून, लोकांना आलेल्या अनुभवावरून व मित्रांनो आलेल्या अनुभवावरूनच आम्ही माहिती देण्याचं कार्य करत असतो. आणि तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित राहिला ना पाहिजे. संपूर्णपणे आराधनांविषयी, देवांविषयी, चेड्यांविषयी, सेवकांविषयी, त्यांच्या भक्तां, दैत्यांविषयी सगळ्या प्रकारे तुम्हाला माहिती हवी आणि ते माहिती घेण्यासाठी, पाहण्यासाठी, समजून घेण्यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. आणि कोणाला काही समस्या असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्या अटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो, काही लोकांची रिक्वायरमेंट होती, काही लोकांना काय काय लोक मला सांगत होते, दादा तुम्ही तोडके द्या, काय काय आमचं कर्ज वाढलेलं आहे, कर्ज फिटण्यासाठी तोडके देत राहावा, काय ना काय घरगुती असं काहीतरी तोडके द्या, जेणेकरून आम्हाला घरच्या घरीमध्ये जरा सुख समाधान लागलं पाहिजे, तुमचा फरक आम्हाला जाणवला पाहिजे यूट्यूब चॅनलवरून. तर मित्रांनो, मी तुम्हाला असे तोडगे जे पूर्वीपासून आलेले आहेत असे तोडगे देण्याचं मी कार्य करत असतो. कुठल्याही प्रकारचा तोडगा मी तुम्हाला पुस्तकी ज्ञानामधून देत नाही, लोकांना आलेले अनुभव जे असतील त्या अनुभवाच्या आधारितच मी तोडगे देत असतो. कारण पुस्तक जे लिहिलेलं असतं मित्रांनो खूप पुराण असतं आणि ज्याला आलेले अनुभव असतात तोच पुस्तक लिहित असतो. पण मित्रांनो, जागृतपणे लाईव्हपणे ज्याला खरा अनुभव आलेला असतो त्याच्यातलाच मी अनुभवाचा तोडका तुम्हाला देण्याचं कार्य करत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो, आजचा टायटल तुम्ही पाहिला असेल मित्रांनो, त्या टायटलवरच आपण आज चर्चा करणार आहोत. वेळ न घालता मित्रांनो व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. मित्रांनो, भस्म महिना सर्वच ग्रंथात, चरित्रात, वेदात मध्ये वर्णन केलं आहे, त्याचे महत्त्व काय आहे आज आपण ह्या व्हिडिओवर आपण पाहणार आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम भस्म महिना सर्व ग्रंथात, गुरुचरित्रात तथा वेदामध्ये वर्णन केलं आहे, त्याचे खूपच महत्त्व आहे. त्रिखुंड भस्म धारित व्यक्ती ही सर्व लोकात श्रेष्ठ मानली जाते. त्यामुळे भस्म हे कशा प्रकारे बनले जाते, किती प्रकारचे बनवता येते व ते कसे लावावे व महिमा त्याचा काय आहे, अनेक प्रकार मी तुम्हाला या टॉपिकवर ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. मित्रांनो, सर्वप्रथम आहे यज्ञांचे भस्म होम हवन झाल्यावर होमकुंडातील राख यात गाईच्या गौऱ्या व लाकूड दोन्ही असते, याला साहित्य जास्त लागते. भस्म प्रसाद रूप असल्याने देवाला वाहत असतात. मित्रांनो, दुसरा आहे चिताभस्म. गृहस्थ असाल तर शक्यतो घेऊ नये, याला अनेक मुद्रांनी सिद्ध करावे लागते. ध्वनी भस्म सिद्ध संतांच्या ध्वनीतून विभूती ही सिद्ध प्रसाद भस्म मानले जाते. तिसरा आहे मित्रांनो गोयम भस्म. घरास्ताना गोयम भस्म हे भस्म स्वतःला व देवाला वापरता येते. इतरांच्या तुलनेत गोय भस्म सोपे आहे. देशी गायचे शेण जमिनीवर पाडण्याआधी केळीचे पान किंवा लाकडी पात्र, तांब्याचा ताट, इतर साहित्य घ्यायचा. गाईचं गोबर असतं म्हणजे की गाईचे शेण ज्याला जमिनीवर न ठेवता शेण पानावर किंवा भांड्यातच ठेवावे व त्याचे गोळे किंवा गौऱ्या बनवून पानावरच वाळवाव्या व प्रत्येक शेणाचा शेणाच्या मातीशी संपर्क होऊन द्यायचा नाही आहे, हे मात्र लक्षात ठेवा. त्यानंतर एका स्वच्छ सारवलेल्या जागे बाजूने रांगोळी काढावी, मध्यावर वाळलेले गोयम ढिगारा करून ठेवावे. काही लोक त्यावर तांदळाचे बाहेरचे वातावरण झाकतात, बाकी स्वच्छ धान्य विशिष्ट येतात, मग कापराने प्रज्वलित करावे.
मित्रांनो, पाच किंवा सहा तासांनी अग्नी शांत झाल्यावर शेणाचा जाळलेला पांढरा शुभ्र भाग तांब्याच्या ताटात जमा करावा. जर भस्म काळा पट्टा असेल तर त्यात दूध मिसळून गोळे बनवून वाळवावे. वास्तव्यात पुरावे. पाच ते सहा तासाने भस्म पांढरे शुभ्र बनते. ही पद्धत गाईच्या शेणाच्या भस्माने योग्य ठरते. या प्रत्येकासाठी यज्ञ भस्मातील गौऱ्यांचे अवश्य घ्या. लाकडाचे भस्म या पद्धतीत नीट होत नाही, यामध्ये तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे. मित्रांनो, तीन बोट शिवसार्थ हरिहर देवी सूर्य गणेश या पाचवांचे एकत्र पूजन करणारे उपासक लावत असतात, हे मात्र लक्षात. भस्म महिमा मित्रांनो पुराणामध्ये लिहिलं आहे, चरित्रामध्ये आढळून येतं, शिवपुराणात आढळून येतं, श्रीपाद चरित्रमूर्तमध्ये आढळून येतं, शिवपुराणात देखील आढळून येत असतं मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. सदर्श ग्रंथातील एक प्रसंग सांगतो तुम्हाला, जे मी वाचला होता, हे मी तुम्हाला कहाणी, एक बारकी छोटीशी कहाणी मी तुम्हाला सांगतो या व्हिडिओमध्ये मित्रांनो. व्हिडिओ खूप मोठा होणार आहे. एक कहाणी सांगतो तुम्हाला, या भस्माचं वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगतो, एकाला हा फरक कसा पडला होता. एक ग्रंथांचं वाचन मी वाचलं होतं ना, तेव्हा मला हे आढळून आलं, ते मी तुम्हाला सांगतो. दुराई राज्यावर एकदा खूप कर्ज झाले. मला राजाचे नाव ठेवता येत नाही. त्या राजाचे कर्ज फिटणे जवळपास अशक्य झाले. त्या सिद्धीच्या वागण्यावरून राजासह प्रजेने पायापासून बनवलेली उभूती लावणे सुरू केली. निसर्गाची साथ मिळून अल्प दिवसात कर्ज पूर्ण फिटले. म्हणूनच आज ही लोक किमान एक बोट तरी भस्म लावतातच, कारण शास्त्रात गोयांत गायींच्या शेणात लक्ष्मीचा वास सांगितला आहे. मलाही याचा प्रयत्न आला, तुम्ही सुद्धा अनुभव घ्या. धर्मचरण करा, धार्मिक भावनी बना, हे मात्र लक्षात ठेवा. त्रिपुट भस्म असं आपण त्याला म्हणतो. तर काय लोक म्हणतात फॅशन म्हणून लावतात, काय लोक म्हणतात असंच म्हणून लावलं जातं, आमची ही परंपरा आहे, त्याची परंपरा आहे, उगाच काहीतरी शंभूंनी लावलेलं आहे, अशा अशा व्यक्तींनी लावलेलं आहे, सिद्ध पुरुषांनी लावलेलं आहे, म्हणून आम्ही असंच ह्या भस्म लावत असतो आणि तीन पट्ट्या असंच आम्ही ओढत असतो. काय लोक असं म्हणत असतील. तर मित्रांनो, त्रिपुंड भस्मातील मित्रांनो एवढी शक्ती जागृत आहे, एखाद्याचं काम जरी होत नसेल, एखाद्यावर बांधा जरी असेल मित्रांनो, वेगवेगळ्या प्रकारे भस्म लावला जातो. त्रिभस्म हा वेगवेगळ्या प्रकारचा बनवून लावला असतो. गाईच्या शेणाचा किंवा हवन असतं त्या हवनाचा लावला जातो. नवरात्रीमध्ये बघा, आपल्या आता नवरात्री पण जवळ येत आहे मित्रांनो. नवरात्रीमध्ये जे हवन असतो त्या हवनामध्ये लाकडं टाकून आपण नवरात्री दिवशी होम करत असतो. त्याच्यामध्ये तूप टाकत असतो, डालडा टाकत असतो, वाट्या ठेवत असतो, वेगवेगळ्या प्रकारे आपण आई साहेबांचा मित्रांनो हे हवन करत असतो. हवन झाल्यानंतर मित्रांनो त्याचा राख उरत असते, जे सगळे जळल्यानंतर त्याचे राख उरत असते, ते राख जरी आपण आईच्या होमाची माती जे घेतली किंवा राख जर घेतली आणि जेव्हा आपल्याला वाटत असेल माझ्या घरामध्ये आडापिडा आहे, साडेसाती आहे, दलिंद्र आहे, मला अशी बांधा आहे, तर मित्रांनो अमावस्या पौर्णिमाला शुक्रवारी आणि मंगळवारी जर हे तीन पट्टी जर तुम्ही लावल्या तर मित्रांनो तुम्हाला ह्या बांधा कमी होऊन जात असतात आणि मित्रांनो त्याचे फायदे देखील तुम्हाला भरपूर प्रमाणे पडतात. काही जुन्या खेड्यापाड्यांमध्ये जर तुम्ही गेले तर मित्रांनो देवीची राख, जी हवनाची राख असते ते वेगवेगळ्या प्रमाणे तंत्रामंत्रात देखील वापरले जाते. ज्याला कोणाला खाण्यामध्ये दिलेलं असतं, कोणाला वशी करून करून दिलेलं असतं, तर मित्रांनो काळूबाईच्या होमाची राख देखील तुम्ही घेऊ शकता, जी नवरात्र दिवशी तिथे जाळली जाते, होम हवन तिथं केलं जातं. तर त्याच्या नवरात्र दिवशी जर हवन करत असेल कोणी आजूबाजूचे मंडळ बसून ते करत असेल, त्याची देखील राख हे चांगल्या प्रमाणे वापरता येते आणि त्याचे तुम्हाला भरपूर प्रमाणे फायदे देखील भेटून येतात, हे मात्र लक्षात ठेवा. ज्यांना कोणाला कर्ज वाढला असेल, योग्य प्रमाणे असं असं किंवा माझ्या मागं बांधा असेल किंवा माझं कुठलंही काम होत नसेल, माझी अशा अशा अडचण आहे, माझं लग्न होत नसेल, मी अशा अशा प्रकारे बुवा बाबाकडे गेलो मला त्याचा फरक पडला नसेल, माझे रास्ते बांधले असतील, माझं डोकं बांधलं असेल, तर मित्रांनो ह्या होमाची राख जर तुम्ही घेतली आणि ते पाण्यामध्ये शुक्रवार अमावस्या दिवशी जर थोडी थोडी टिपकाभर जर पिली तरी तुम्हाला झटक्यामध्ये फटका पडत असतो आणि तुम्हाला फरक देखील पडून येत असतो. काय काय लोक त्याला ल कपाळावर लावून जात असतात, जे कामं आपले होत नसतील ते कामं होण्यासाठी मित्रांनो कपाळावर देखील काय काय लोक लावून जात असतात आणि त्यांची कामं देखील होत असतात. पुंड भस्म याविषयी तुम्हाला सगळी माहिती मी दिलेली आहे मित्रांनो. कोण होमाची राख वापरत असतं मित्रांनो, कोण चितेची राख वापरत असतं, कोण गायीच्या शेणानं बनलेली राख वापरत असतं, वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळे हवन करत असतात, त्या हवनाचे देखील राख सिद्ध म्हणून वापरलं जातं. काही मित्रांनो सिद्ध पुरुष असतात जे मंत्रतंत्राने होम हवंड करत असतात, केलेली राख असते मित्रांनो ते देखील पॉवरफुल असते, हे मात्र लक्षात ठेवा. एवढाच आहे मित्रांनो त्रिपुंडा भस्म हे कशाबद्दल लावला जातो, का लावला जातो, त्याच्या मागचं देखील मी तुम्हाला कारण देखील सांगितलं, लागणारं साहित्य देखील मी तुम्हाला सांगितलं आणि कुठली राख कशी वापरावी नवरात्र दिवशी. आता नवरात्र जवळ येत आहे म्हणून उदाहरणासाठी तुम्हाला नवरात्राचे देखील देवाचे हवनची राख देखील वापरली तरी तुम्हाला चालू शकते, हे मी तुम्हाला सांगितलं. जर घरामध्ये कुठली पूजा असेल, कशासाठी तुम्ही पूजा करत असाल, त्याची राख देखील चांगल्यासाठी असेल तर त्याची राख देखील वापरलेली कधीही चांगली आणि बेस्ट, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो हा व्हिडिओ इथंच संपला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर तुमच्या मागं कुठल्या आडापिडा, साडेसाती, लक्ष्मी बांधण, चेडा सोडणे असो, गुरुची समस्या असो, गेरमाळाची समस्या असो, वाऱ्याविषयी समस्या असो, कुठली समस्या तुम्हाला विचारायची असेल, देवाला कौल लावून बघायचा असेल किंवा देवाला प्रसाद लावून बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय अटी दिलेली त्या अटी वाचूनच मला कॉल करावा, नाही केला तरी चालेल, हे मात्र लक्षात ठेवा. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, विनाकारण मला फोन लावू नका आणि विनाकारण मला त्रास देऊ नका. काही लोकांचे फोन येत असतात, उग्रची भाषा करत असतात, काही विचारत असतात, आम्हाला ह्याला मारायचं आहे, आम्हाला त्याला मारायचं आहे. तर मित्रांनो जर तुमचा प्रश्न असा असेल तर दोनशे एकावन्न रुपये मला पाठवा, त्याच्यानंतर तुमचा समस्या मला सांगा. विनाकारण अपरात्री रात्री बारा वाजता एक एक वाजता मला कॉल करण्याची गरज नाही. असे तुम्हाला बुवा बाबा भरपूर भेटतील, तुम्ही त्यांच्याकडे गेले तरी चालेल, हे मात्र लक्षात ठेवा. सत्य सांगण्याचा माझा धंदा, मी नाही कुणाचा मंदा. सत्य सांगून मी जितत असतो, सत्य सांगूनच मी काय असेल सर्च करून तुम्हाला सांगत असतो, फरक पाडण्याचं देखील मी काम करत असतो. काही लोक विनाकारण त्रास देत असतात की दादा असंच झालं, मला त्याला मारायचं आहे, काय काय वेळ तर उग्रची भाषा करत असतात. पुढं कोण आहे काय बोलत आहे ते देखील ऐकून घेत नाही. त्यांना एकच सांगतोय, जर तुमची खरं प्रॉब्लेम असेल, तुम्हाला माझी गरज असेल, माझ्या काय तंत्रमंत्रांची तुम्हाला गरज लागत असेल तर दोनशे एकावन्न रुपये पाठवूनच मला कॉल करा, अन्यथा नसला केला तरी चालेल, प्रॉब्लेम हा तुमचा असतो, हे मात्र लक्षात ठेवा. तुम्ही कुठल्या देवाची भक्ती करत असाल, देवीची भक्ती करत असाल, आई राजा उदे उदे सदानंदीचं उदे उदे लिहायला मात्र विसरू नका किंवा चांग भले लिहायला मात्र विसरू नका. जय काळेश्वरी बोल सुरोच्या धावजी पाटला चांग भलं, मांढरच्या काळूबाईचं चांग भलं लिहायला मात्र विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, वेगवेगळे तोडगे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशी माहिती यूट्यूब चॅनलवर तुम्हाला कुणीही देणार नाही. अशा माहित्या देण्याचं कार्य मात्र एकमेव हे शोध अस्तित्वाचं हे प्रथम पहिलं चॅनल आहे, म्हणून सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, कारण प्र सर्वप्रथम पहिला तुम्हाला कळलं पाहिजे की मी काय बोलतोय, कुठला टॉपिक हे तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे, व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे, त्याच्यासाठी बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. जय काळेश्वरी, जय धावजी मालक, आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माते की जय, येडसरीचा उदे उदे लिहायला मात्र विसरू नका. धन्यवाद.